2 दिवसापूर्वी घाटावर अर्थात मेहकर म्हणजेच प्रतापगड येथे भारतीय जनता पक्षाची उमेदवाराच्या अनुषंगानं आढावा बैठक झाली की ज्या बैठकीला युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांचीसुद्धा उपस्थिती होती. नव्हे, तो कार्यक्रमच खऱ्या अर्थानं त्यांनी आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाची अनेक मंडळी ही सुद्धा उपस्थित होती. परंतु असं असतानाही प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीप्रती अनेकांनी नाराज्या व्यक्त केल्या. भारतीय जनता पक्षाचे 10 वर्षापासून उपाध्यक्ष असलेले अर्जुनराव वानखडे या व्यक्तींनी तर वाहिनीला माहिती देताना हे स्पष्ट केलं की आम्ही किंवा महायुतीने जर प्रतापराव जाधव यांना खासदारकीची उमेदवारी बहाल केली तर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे त्यांचं काम करणार नाहीत. अर्थात यावर त्यांनी अजून माहिती सांगितली की प्रतापराव जाधव हे किंवा त्यांनी जी आजची बैठक ठेवली या ठिकाणी त्यांच्या नेत्या श्वेताताई महाले आणि स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांचे चिरंजीव आमदार आकाश फुंडकर या दोन नेत्यांनासुद्धा किंवा त्यांचे फोटो त्या पोस्टरवर नव्हते, त्यांनासुद्धा बोलावलं नाही. त्यामुळे संतप्त झालेले अर्जुनराव वगैरे मंडळी यांनी प्रतापरावांच्या त्या बैठकीला साफ साफ विरोध केला आणि वाहिनीच्या प्रतिनिधी बोलताना त्यांनी हे सांगितलं की अशा लोकांना आम्ही आता यावेळेस मतदान करणार नाही. भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता हा प्रतापराव जाधव यांना मतदान करणार नाही, कारण यांच्यामध्ये गडबाजी हे करतात, आमच्यासारख्या लोकांना टाळतात आणि भाजपा संपवण्याचं काम प्रतापराव जाधव यांनी वेळोवेळी केलेलं आहे. घाटावर ज्या होणाऱ्या बैठकी आहेत त्या बैठकींना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना हे तुसळ्यापणाची वागणूक देतात, त्यांना सन्मानाने वागवत नाहीत, सन्मान देत नाहीत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे या निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव यांचं काम करणार नाहीत असा सज्जड दम त्यांनी आपल्या भाषणातून दिलेला आहे. मंडळी, हे सर्व झालं तरी या कार्यक्रमाला भाजपाची जी काही ज्येष्ठ मंडळी होती त्यापैकी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशपर्यंतचे नेते असलेले जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे हे त्या ठिकाणी उपस्थित होते, कारण ते सुद्धा त्या बैठकीला हजर असल्याचे दिसतात. आणि हा महाविकास आघाडीच्या अनुषंगानं महायुतीच्या आघाडीच्या अनुषंगानं असलेला मेळावा आणि या मेळाव्यातून संभाव्य उमेदवार जे आहेत प्रतापराव जाधव यांच्या प्रचाराची रणनीती किंवा कार्यक्रम ठरवण्याच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं ही बैठक होती. परंतु या बैठकीमध्ये भाजपा पदाधिकारी काही प्रतापरावच्या बाजूनं दिसत होते तर काही प्रतापरावच्या विरोधात दिसत होते. मला सांगायचं हे आहे मित्रांनो की प्रतापराव जाधव हे जवळपास त्यांची उमेदवारी निश्चित झाली असं समजतात.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा चिखलीच्या बैठकीमध्ये मेळाव्यामध्ये प्रतापराव जाधव यांच्यावर शिक्कामोर्तब केलं. पण भाजपामध्ये अजूनही त्यांच्याप्रती असंतोष आहे. भाजपामधील बरेच नेते हे सुद्धा प्रतापराव जाधव आम्हाला नको आहेत, भारतीय जनता पक्षाला यावेळेची उमेदवारी मिळावी असं भाजपाच्या तमाम नेत्यांचं मत आहे. तर दुसरीकडे भाजपाची मंडळी अशा पद्धतीने जर वागायला लागली तर निश्चितच होम पिचवरच प्रतापराव जाधव यांचा पराभव अटळ आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होम पिचवर प्रतापरावांना बरीचशी मतं इतर मतदारसंघाच्या तुलनेत कमी होती. त्या तुलनेत खामगाव परिसरातील मतदार आणि जळगाव जामोद, संग्रामपूर, आसलगाव या तालुक्यातून बऱ्या अंशी मतदान हे प्रतापरावांना होतं. त्यामुळे खरी भिस्त प्रतापरावांची ही घाटाखालील काय मतदारसंघांनी वाढवलेली आहे. आणि गेल्या वर्षी घाटावर असलेला त्यांच्या गेल्या वर्षी असलेला मतभेद आणि आताही सुरू असलेला हा मतभेद, त्यामुळे होम पिचवर प्रतापराव सपशेल फेल होतील काय अशी परिस्थिती आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी कितीही दावा केला किंवा कितीही सांगितलं की आपल्यासोबत शिंदे सेनेसोबत जे काही मंडळी आली, जे काही खासदार आले, त्यांचे तिकीट किंवा त्यांचा दावा हा पक्का असला तरी मतदारांच्या मनामध्ये त्यांच्याप्रती अलग भाव आहे. त्यामुळे होम पिचवर जर प्रतापराव फेल जर झाले तर निश्चितच खालचे जे मतदारसंघ आहेत हे त्यांना किती उचलतील. कारण यावेळेस या मतदारसंघातसुद्धा प्रतापराव जाधव यांच्याप्रती त्यांना उमेदवारी भेटू नये अशा पद्धतीच्या चर्चा खमंग रंगत आहेत. त्यामुळे अशी परिस्थिती झाली तर प्रतापरावला होमपीचसह सगळीकडे पराभव बघावा लागते की काय हे आपल्याला आगामी काळात दिसणार आहे. तुर्तास थांबतो. धन्यवाद.